अंमली पदार्थांच्या वाहतुकी प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रँचनं मोठी कारवाई करत badlapur च्या वालवली परिसरातून चोवीस किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून दुचाकीही जप्त केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँचनं पथक गस्त घालत असताना हवालदार राजेंद्र थोरवे यांना गुप्त बातमीदारामार्फत दोन इसम स्कूटी घेऊन मोठ्या प्रमाणात गांजाची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. यावेळी पथकानं तत्काळ सापळा रचला आणि कपिश नवले आणि एकनाथ नाईक या दोन आरोपींना दुचाकीसह ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतली असता चोवीस किलो गांजा, एक दुचाकी आणि मोबाईल फोन असा मिळून दहा लाख एकोणवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोन्ही आरोपींवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून या धडक कारवाईमुळे परिसरातील अंमली पदार्थांच्या वाहतूक रॅकेटला मोठा धक्का बसलाय.